नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की प्रत्येक डिव्हिजनमध्ये टोटल किती जागा आहेत याबद्दल माहिती बघितली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पोस्ट ऑफिस जी डी एसमध्ये मागील वर्षी म्हणजेच की दोन हजार चोवीसमध्ये किती कट ऑफ लागलेला होता आणि सर्वात कमी कट ऑफ कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये लागलेला होता हे पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. त्यासोबतच तुम्हाला कट ऑफ बघून कुठे अर्ज करायचा याबद्दल पण माहिती मिळणार आणि तुमच्या डिव्हिजनमध्ये कॅटेगरीनुसार किती जागा आहेत यावर पण मी तुम्हाला लवकरच एक व्हिडिओ देणार आहे, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न होता आणि यावरूनच तुम्हाला समजून येणार की कट ऑफ आणि आपल्या कॅटेगरीमध्ये सर्वात जास्त कुठे जागा आहेत. त्याआधी बघा, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कट ऑफ सांगण्या अगोदर मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. बघा, फॉर्म भरायला घाई करू नका, कारण की फॉर्म भरायची जे लास्ट डेट आहे तीन मार्च आहे. त्याआधी बघा, ज्यांना कोणाला नव्वद प्लस असतील त्यांनी आपल्या होम डिस्ट्रिक्टमध्ये पण भरला तरी चालेल, पण मागील वर्षाचा म्हणजेच की दोन हजार चोवीसचा कट ऑफ बघूनच जो आहे तुम्ही फॉर्म फिल करा, जेणेकरून तुमचं नुकसान व्हायला नको. कारण की बघा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे खूप सारे मार्क असून पण नंबर लागत नाही आहे मेरिटमध्ये, म्हणून मागील वर्षाचा कट ऑफ आणि कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी असणं हे बघून जाणं आणि तेव्हाच फॉर्म भरणं खूप महत्त्वाचं असणार आहे. चला तर मी तुम्हाला कट ऑफ सांगतो प्रत्येक डिव्हिजनमध्ये किती लागलेला आहे मागील वर्षी. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस लास्ट इयर कट ऑफ. तर अहमदनगर सर्वात पहिले जर बघितलं आपण, इथं कॅटेगरी तुम्हाला दिसून येणार U R, O B C, S C, S T, E W S आणि पी डब्ल्यू डी. तर बघा, इथं कट ऑफ दिसून येणार आहे. बघा, यू आरचा जो आहे चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट, ओ बी सीचा जो आहे चौऱ्याण्णव पॉईंट पाच, एस सी कॅटेगरीचा त्र्याण्णव, एस टी कॅटेगरीचा चौऱ्याऐंशी पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो आहे त्र्याण्णव पॉईंट तेहतीस आणि पी डब्ल्यू डीचा आहे चौऱ्याऐंशी पॉईंट तेहतीस. त्यानंतर बघा, तुम्हाला खाली दिलेला आहे अकोला डिव्हिजन. अकोला डिव्हिजनचा बघूया चला. अकोलामध्ये जर बघितलं आपण कट ऑफ you आरचा जो आहे पंच्याण्णव पॉईंट दोन, ओ बी सीचा जो आहे पंच्याण्णव पॉईंट तेहतीस, एस सी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीचा जो आहे एक्क्याण्णव पॉईंट सोळा, ई डब्ल्यू एसचा जो आहे त्र्याण्णव पॉईंट पाच. बघा, अकोला डिव्हिजनमध्ये जे आहे नाईन्टी अबाउट कट ऑफ लागलेला आहे. आणि बघा, मागील वर्षी पी डब्ल्यू डीमध्ये जर बघितलं व्हॅकन्सी एक पण नव्हती, म्हणून त्याचा कट ऑफबद्दल काही माहिती मिळाली नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की फॉर्म भरण्या अगोदर तुमच्या डिव्हिजनमध्ये कॅटेगरीमध्ये व्हॅकन्सी आहेत की नाही ते बघणं आधी गरजेचं आहे. नाहीतर बघा, तुम्ही फॉर्म भरून घेसाल आणि कॅटेगरीमध्ये एक पण जागा नसेल तर काही फायदा नाही तुमचा भरून. त्यानंतर बघा, अमरावती डिव्हिजनचं बघू. तर बघू शकता तुम्ही, अमरावतीमध्ये जर बघितलं यू आर कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट सोळा, ओ बी सी कॅटेगरीचा पंच्याण्णव पॉईंट पाच, एस सी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस टी कॅटेगरीचा एकोणनव्वद पॉईंट सहासष्ट, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा एक्क्याण्णव पॉईंट पाच. आणि बघा, अमरावती डिव्हिजनमध्ये पण मागच्या वर्षी पी डब्ल्यू डीच्या काहीच वॅकन्सी नव्हत्या, म्हणून त्याचा कट ऑफ नाही आहे. त्यानंतर बघा, औरंगाबाद डिव्हिजनचा तुम्हाला दिसून येणार आहे.
You R category म्हणजेच की ओपन कॅटेगरीचा जो आहे शहाण्णव पॉईंट पाच, ओ बी सी कॅटेगरीचा जो आहे सत्त्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीचा जो आहे शहाण्णव पॉईंट दोन, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट तेहतीस आणि औरंगाबादमध्ये मागच्या वर्षी जर बघितलं ई डब्ल्यू एस कॅटेगरीची एक पण वॅकन्सी नव्हती, त्यामुळे याचा जो कट ऑफ आहे तुम्हाला दिसून येणार नाही. त्यानंतर बघा औरंगाबादमध्ये पी डब्ल्यू डी कॅटेगरी जी आहे त्यांचा जो आहे एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. आता बघा पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये पण P W D A, P W D B अशी काही असतात, त्यामध्ये तुम्हाला मी जनरल दाखवलं आहे पी डब्ल्यू डी. त्यानंतर बघा चला तर बघा आता इथं बारामती दिसून येणार आहे. बारामती डिव्हिजनचा बघूया आपण. यू आरचा कॅटेगरीचा लागलेला आहे एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस, ओ बी सीचा जो आहे एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सी कॅटेगरीचा जो आहे नव्वद पॉईंट त्र्याऐंशी, एस टीचा जो आहे चौऱ्याऐंशी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा नव्वद पॉईंट सहासष्ट आणि पी डब्ल्यूची एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर आपण यामध्ये जर बघितलं एस टी कॅटेगरीचा बारामतीमध्ये जे आहे सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे चौऱ्याऐंशी. जे कोणी एस टी कॅन्डिडेट असतील त्यांनी नोटीस करावं की मागील वर्षी चौऱ्याऐंशीवरती कट ऑफ लागलेला होता. आणि बघा हा सर्वात लोवेस्ट कट ऑफ तुम्हाला सर्व दाखवत आहे मी, कारण की खूप सारी जे संपूर्ण माहिती आहे मी ॲनालिसिस करून जो आहे हा कट ऑफचा जो लिस्ट तुम्हाला दाखवत आहे. खूप मेहनत लागते बनवायला, त्यासाठी तुम्हाला म्हणतो की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील माझ्या चॅनलवरती. तर बघा बीड जिल्ह्यात बघूया आपण. बीडमध्ये जर बघितलं आपण यू आर म्हणजेच की ओपन कॅटेगरीचा सत्त्याण्णव पॉईंट सोळा, ओ बी सी कॅटेगरीचा सत्त्याण्णव, एस सी कॅटेगरीचा शहाण्णव पॉईंट तेहतीस, एस टी कॅटेगरीचा जो आहे एकोणनव्वद पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो आहे शहाण्णव पॉईंट सोळा आणि पी डब्ल्यू डीची एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा भुसावळमध्ये दिलेली आहे की यू आर कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट तेहतीस, ओ बी सी कॅटेगरीचा जो आहे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस सी कॅटेगरीचा जो आहे ब्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीचा जो आहे चौऱ्याऐंशी पॉईंट तेहतीस, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा नव्वद पॉईंट पाच आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीचा जो आहे भुसावळमध्ये ऐंशी लागलेला आहे. जे कोणी पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी पण बघा की ऐंशीवरती तुमचं जे सिलेक्शन झालेलं आहे, सर्वात कमी आहे कट ऑफ. आणि यामध्ये एस टी कॅन्डिडेट जे आहे चौऱ्याऐंशी पॉईंट तेहतीस तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर बघा you R, O B C, S C यांचा जो आहे टोटल जो आहे ब्याण्णव तुम्हाला दिसून येणार आहे. एकसारखाच तुम्हाला कट ऑफ दिसून येत आहे. तर बघा ज्यांना कोणाला ब्याण्णवच्या खाली असतील त्यांनी या वर्षी जे आहे जर तुमच्या कॅटेगरीमध्ये वॅकन्सी असतील तर भुसावळ प्रेफरन्स चूज करू शकता. त्यानंतर बघा बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये बघूया आपण. बुलढाणामध्ये बघा ओपन कॅटेगरीमध्ये जर बघितलं पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट एवढा लागलेला आहे. ओ बी सीमध्ये बघा पंच्याण्णव पॉईंट पाच, त्यानंतर एस सी कॅटेगरीमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस टी कॅटेगरीमध्ये नव्वद पॉईंट सहासष्ट, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जर बघितलं त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट आणि पी डब्ल्यू डीमध्ये जर नव्वद. तर बघा या कॅट या ज्या डिव्हिजनमध्ये म्हणजेच की बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये नव्वद अबोव कट ऑफ लागलेला आहे. फक्त एस टी जे कॅटेगरी आहे त्यांचे नव्वद पॉईंट सहासष्ट लागलेला आहे. त्यानंतर बघा चंद्रपूर, चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं आपण ओपनमध्ये लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट पाच, ब्याण्णव पॉईंट सहासष्ट ओ बी सी कॅटेगरीमध्ये. एस सी कॅटेगरीमध्ये जर बघितलं ब्याण्णव पॉईंट पाच, एस टी कॅटेगरीमध्ये बघा एकोणनव्वद पॉईंट तेहतीस, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जर बघितलं ब्याण्णव पॉईंट सोळा आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये जर बघितलं पंच्याऐंशी. तर बघा, मागच्या वर्षी पण जे आहे चंद्रपूरमध्ये सर्वात जास्त व्हॅकन्सी होते आणि यावर्षी पण बघितलं आपण एकशे सत्तेचाळीस म्हणजे सर्वात जास्त व्हॅकन्सी चंद्रपूर जिल्ह्यात दिसणार आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, धुळेमध्ये जर बघितलं आपण की ओपनमध्ये लागलेला कट ऑफ आहे ब्याण्णव पॉईंट पाच, ओ बी सी कॅटेगरीचा त्र्याण्णव, एस सी कॅ कॅटेगरीचा जो एक्क्याण्णव, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो ब्याण्णव पॉईंट सोळा आणि पी डब्ल्यू डीमध्ये एकूण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा गोवा. गोवामध्ये जर बघितलं आपण ओपनचा कट ऑफ लागलेला नव्वद पॉईंट त्र्याऐंशी, ओ बी सीचा एक्क्याण्णव आणि एस सी कॅटेगरीची एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा एस टी कॅटेगरीचा सत्त्याण्णव सत्त्याऐंशी पॉईंट सहासष्ट, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा नव्वद पॉईंट सहासष्ट आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीचा जो आहे अठ्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी. तर बघा, गोवामध्ये जर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट जे असतील त्यांचा सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी. त्यानंतर बघा एस टी कॅटेगरीचा सत्त्याऐंशी पॉईंट सहासष्ट लागलेला आहे. त्यानंतर बघा जळगाव जिल्ह्यामध्ये जर बघितलं आपण ओपनचा कट ऑफ जो आहे त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट, ओ बी सी कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस सी कॅटेगरीचा जो आहे ब्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीचा नव्वद पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा आहे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी आणि पी डब्ल्यू डीची एक पण वॅकन्सी नव्हती जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये. त्यानंतर बघा कराडमध्ये जर बघितलं आपण तर ओपनमध्ये एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस, ओ बी सीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीमध्ये नव्वद पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीमध्ये जर बघितलं अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट झिरो सात आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये जर बघितलं सत्याहत्तर पॉईंट झिरो सात. तर बघा कराडमध्ये पण जे आहे ई पी डब्ल्यू डी आणि एस टी एस सी जे कॅन्डिडेट आहे म्हणजे बघा सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहेत, कारण की बघा नाईन्टी वनच आहे फक्त, नाईन्टी वनच्या वर जास्त नाही आहेत. बघा ज्यांना कोणाला नाईन्टी वनच्या खाली किंवा अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, पंच्याऐंशीच्या वर असतील त्यांनी कराड पण प्रिफरन्स चूज करू शकता. त्यानंतर बघा कोल्हापूरमध्ये जर बघितलं आपण तर ओपन कॅटेगरीमध्ये लागलेला आहे चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, त्यानंतर ओबीसी कॅटेगरीमध्ये त्र्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीमध्ये त्र्याण्णव पॉईंट आठ, एस टी कॅटेगरीमध्ये शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, पी डब्ल्यू डी कॅ कॅटेगरीमध्ये एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा मालेगाव डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं आपण ओपनमध्ये त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे, ओबीसीमध्ये जर बघितलं आपण त्र्याण्णव पॉईंट तेहतीस, एस सी कॅटेगरीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीमध्ये एक्क्याण्णव, ई डब्ल्यू एसमध्ये जर बघितलं आपण एकोणनव्वद पॉईंट त्र्याऐंशी, पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये जर बघितलं आपण ब्याऐंशी पॉईंट पंधरा एवढा कट ऑफ लागलेला आहे मालेगाव डिस्ट्रिक्टमध्ये. त्यानंतर बघा आपण मुंबई सिटी नॉर्थ वेस्ट या ठिकाणी जो कट ऑफ लागलेला आहे तो बघूया.
You R कॅ कॅटेगरीमध्ये लागलेला आहे चौऱ्याण्णव पॉईंट तीस, ओ बी सी कॅटेगरीमध्ये लागलेला चौऱ्याण्णव, एस सी कॅटेगरीमध्ये लागलेला आहे त्र्याण्णव पॉईंट सोळा आणि एस टीची एक पण व्हॅकन्सी नव्हती. ई डब्ल्यू एसमध्ये लागलेला आहे नव्वद पॉईंट सहासष्ट, पी डब्ल्यू डीची पण एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, नागपूर सिटीमध्ये तुम्हाला दाखवतो मी. ओपनमध्ये जर बघितलं आपण सत्त्याण्णव पॉईंट सोळा आणि O B C, S C, S T, E W S, P W D या टोटल जे कॅटेगरी आहे त्यांची एक पण व्हॅकन्सी नव्हती, फक्त ओपनच्या व्हॅकन्सी होत्या, म्हणून त्याचा जो कट ऑफ आहे तुम्हाला दिसून येत आहे. त्यानंतर बघा, नागपूर मॉफसिल जे आहे त्यांचा कट ऑफ दाखवतो. यू आरमध्ये म्हणजेच की ओपनमध्ये ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओ बी सीमध्ये त्र्याण्णव पॉईंट पाच, एस सीमध्ये जर बघितलं आपण तर ब्याण्णव पॉईंट सहासष्ट आहे. इथं तुम्हाला टायपिंगच्या वेळेस मिस्टेक झालेली आहे, ब्याण्णव पॉईंट सहासष्ट एवढा आहे. त्यानंतर बघा, एस टी कॅटेगरीमध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहासष्ट, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये नव्वद पॉईंट पाच आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये शहाऐंशी पॉईंट सहासष्ट एवढा लागलेला आहे. त्यानंतर नांदेडमध्ये बघा, ओपनमध्ये बघितलं आपण पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओ बी सी कॅटेगरीमध्ये पंच्याण्णव पॉईंट पाच, एस सी कॅटेगरीमध्ये शहाण्णव, एस टी कॅटेगरीमध्ये त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये पंच्याण्णव पॉईंट पाच आणि पी डब्ल्यू डी वॅकन्सी एक पण नव्हती. त्यानंतर बघा, नाशिक जिल्ह्यात जे आहे ओपनमध्ये लागलेला आहे त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओ बी सीमध्ये लागलेला आहे चौऱ्याण्णव, एस सीमध्ये लागलेला आहे ब्याण्णव पॉईंट तेहतीस, एस टीमध्ये एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये लागलेला आहे एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस, पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये लागलेला आहे त्र्याऐंशी. बघा, इथे पी डब्ल्यू डी कॅटेगरीचा त्र्याऐंशी कट ऑफ सर्वात कमी दिसून येत आहे. त्यानंतर जर बघितलं आपण नवी मुंबईचा कट ऑफ, तर नवी मुंबईमध्ये जर बघितलं आपण कट ओपनमध्ये लागलेला आहे नव्वद पॉईंट सहासष्ट, ओ बी सी कॅटेगरीमध्ये लागलेला आहे नव्वद पॉईंट त्र्याऐंशी, एस सी कॅटेगरीमध्ये लागलेला आहे एकोणनव्वद पॉईंट तीन, एस टी कॅटेगरीमध्ये लागलेला आहे सत्याऐंशी पॉईंट पाच, ई डब्ल्यू एसमध्ये एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटमध्ये जर बघितलं त्र्याऐंशी पॉईंट अडतीस. तर बघा, नवी मुंबईचा तुम्हाला कट ऑफ दिसून येत असेल की नव्वद नव्वदच आहे, नव्वदच्या अबोव पण लागलेला नाही आहे आणि हा सर्वात लोवेस्ट कट ऑफ आहे. तर बघा, यामध्ये पण खूप चान्सेस आहे तुमचे जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ज्यांना पंच्याऐंशी अबोव मार्क आहेत आणि नव्वदच्या खाली आहेत. त्यानंतर बघा, उस्मानाबादमध्ये ओपनमध्ये लागलेला कट ऑफ आहे पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओ बी सी कॅटेगरीमध्ये शहाण्णव, एस सी कॅटेगरीमध्ये पंच्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीमध्ये जे एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये पंच्याण्णव पॉईंट पाच, पी डब्ल्यू डीमध्ये एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, पालघरमध्ये जर बघितलं आपण ओपनमध्ये लागलेला कट ऑफ नव्वद पॉईंट पाच, ओ बी सीमध्ये लागलेला नव्वद पॉईंट त्र्याऐंशी, एस सी कॅटेगरीमध्ये लागलेला कट ऑफ अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी, एस टी कॅटेगरीमध्ये एकोणनव्वद पॉईंट त्र्याऐंशी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जर बघितलं एकोणनव्वद पॉईंट सहासष्ट आणि पी डब्ल्यू डीमध्ये आहे शहात्तर पॉईंट पाच. तर बघा, यामध्ये पण पालघरमध्ये बघितलं आपण तर सर्वात लोवेस्ट जो कट ऑफ तुम्हाला दिसून येत आहे की नव्वदच्या खाली आहे, म्हणजेच की नव्वद बरोबर आहे, नव्वदच्या वर लागलेला नाही आहे, म्हणजे हा सर्वात लोवेस्ट कट ऑफ आहे. त्यानंतर पंढरपूर डिव्हिजनचा कट ऑफ बघूया चला.
बघा, इथे दिलेला ओपनमध्ये लागलेला आहे त्र्याण्णव पॉईंट सोळा, ओबीसीमध्ये लागलेला आहे त्र्याण्णव, एस सी कॅटेगरीमध्ये जर बघितलं आपण ब्याण्णव, एस टी कॅटेगरीमध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये त्र्याण्णव आणि पी डब्ल्यू डीमध्ये एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, परभणी डिस्ट्रिक्टमध्ये यू आरमध्ये लागलेला पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओबीसी कॅटेगरीमध्ये शहाण्णव, एस सी कॅटेगरीमध्ये पंच्याण्णव आणि एस टी कॅटेगरीमध्ये ब्याण्णव पॉईंट तेहतीस एवढा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस आणि पी डब्ल्यू डी यांची एक पण वॅकन्सी नव्हती मागील वर्षी. त्यानंतर बघा, पुणे सिटी ईस्ट या डिव्हिजन जर बघितलं आपण, ओपनचा कट ऑफ शहाण्णव, ओबीसीचा कट ऑफ ब्या पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सीची एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर एस टीचा जर कट ऑफ बघितला चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, ई डब्ल्यू एसचा जर बघितला आपण पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, पी डब्ल्यू डीची पण एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर पुणे सिटी वेस्ट या डिव्हिजनचा कट ऑफ बघा, ओपनमध्ये लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओबीसीमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, S C S T E W S P W D म्हणजे याची एक पण व्हॅकन्सी नव्हती मागील वर्षी. त्यानंतर बघा, पुणे मॉफसिल जे आहे ओपनचा कट ऑफ लागलेला आहे ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, ओबीसीचा ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस सीचा ब्याण्णव पॉईंट पाच, एस टीचा एकोणनव्वद पॉईंट सोळा, ई डब्ल्यू एसचा ब्याण्णव पॉईंट सहासष्ट आणि पी डब्ल्यू डीचा सत्याऐंशी पॉईंट पाच. त्यानंतर बघा, रायगड जे आहे रायगड डिव्हिजनचं लागलेलं आहे ओपनमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट, ओबीसीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस सीमध्ये नव्वद पॉईंट साठ, एस टीमध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा, ई डब्ल्यू एसमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट, पी डब्ल्यू डीमध्ये ब्याऐंशी पॉईंट सहासष्ट. तर बघा, अशा प्रकारचा जो आहे रायगडचा कट ऑफ आहे. त्यानंतर बघा, रत्नागिरी डिस्ट्रिक्टचा तुम्हाला दिसून येत आहे, ओपनमध्ये लागलेला आहे ब्याण्णव पॉईंट पाच, ओबीसीमध्ये लागलेला आहे ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सी कॅटेगरीमध्ये ब्याण्णव पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीमध्ये एकोणनव्वद पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये ब्याण्णव पॉईंट पाच आणि पी डब्ल्यू डी कॅ कॅटेगरीमध्ये जे आहे नव्वद लागलेला आहे. त्यानंतर बघा, R M S B N D N Miraj या डिव्हिजनमध्ये मागील वर्षी एक पण व्हॅकन्सी नव्हती, म्हणून याचा कट ऑफ जो आहे तुम्हाला ब्लँक दिसून येत आहेत आणि यावर्षी याच्या व्हॅकन्सी आहेत. तर बघा, त्या व्हॅकन्सीमध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये व्हॅकन्सी आहेत त्यांनी जो आहे या डिव्हिजनमध्ये नक्कीच फॉर्म भरा. त्यानंतर बघा, R M S L D N Bhusawal या डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण ओपनचा जो कट ऑफ आहे चौऱ्याण्णव पॉईंट सहासष्ट लागलेला आहे. त्यानंतर बघा, बाकीचे कॅटेगरी आहे म्हणजेच की O B C, S C, S T, W S, P W D यांची एकूण वॅकन्सी नव्हती मागील वर्षी. त्यानंतर बघा, सांगली डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं आपण यू आरचा कट ऑफ ब्याण्णव पॉईंट पाच लागलेला आहे, ओबीसी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस टी कॅटेगरीचा अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो आहे ब्याण्णव पॉईंट तेहतीस आणि पी डब्ल्यू डीची एकूण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, सातारा डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण ओपनचा कट ऑफ लागलेला आहे ब्याण्णव, ओबीसी कॅटेगरीचा लागलेला एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस सी कॅटेगरीचा लागलेला आहे एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस टी कॅटेगरीचा एकोणनव्वद पॉईंट सहासष्ट, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा ब्याण्णव आणि पी डब्ल्यू डीचा जो आहे शहात्तर पॉईंट पाच लागलेला आहे. त्यानंतर बघा, श्रीरामपूरमध्ये जर बघितलं आपण ओपनचा कट ऑफ लागलेला आहे एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस, ओबीसी कॅटेगरीचा लागलेला एक्क्याण्णव पॉईंट पाच, एस सी कॅटेगरीचा लागलेला नव्वद पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीचा एकोणनव्वद पॉईंट सोळा, ई डब्ल्यूची एक पण वॅकन्सी नव्हती. त्यानंतर पी डब्ल्यू डीचा जर बघितला बहात्तर पॉईंट त्र्याऐंशी एवढा लागलेला आहे.
श्रीरामपूरमध्ये पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट जे असतील त्यांनी आवर्जून लक्ष द्या, कारण की सर्वात कमी कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, सिंधुदुर्ग या डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण, ओपनचा कट ऑफ एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट एवढा लागलेला आहे. ओबीसी कॅटेगरीचा एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस, एस सी कॅटेगरीचा नव्वद पॉईंट सोळा, एस टी कॅटेगरीमध्ये एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी आणि पी डब्ल्यू डीची पण एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, सोलापूर डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण, युआरचा कट ऑफ बघितला तर चौऱ्याण्णव पॉईंट तेहतीस एवढा लागलेला आहे. ओबीसी कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट पाच एवढा लागला. त्यानंतर एस सी कॅटेगरीचा एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस टी कॅटेगरीचा शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा चौऱ्याण्णव पॉईंट पाच आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट जे असतील त्यांचा कट ऑफ लागलेला आहे एक्क्याऐंशी पॉईंट पाच. त्यानंतर बघा, ठाणे डिव्हिजनचा बघूया आपण. ठाणे डिव्हिजनमध्ये जर बघितलं, ओपनचा कट ऑफ एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी एवढा लागलेला आहे. ओबीसी कॅटेगरीवाल्यांचा ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सी कॅटेगरीवाल्यांचा एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस टी कॅटेगरीवाल्यांचा नव्वद, ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट जे असतील त्यांचा कट ऑफ लागलेला आहे एकोणनव्वद पॉईंट पाच. त्यानंतर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असतील त्यांचा ऐंशी लागलेला आहे. त्यानंतर बघा, वर्धा डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण, ओपनचा कट ऑफ लागलेला ब्याण्णव पॉईंट पाच, ओबीसीचा कट ऑफ लागलेला ब्याण्णव पॉईंट सहासष्ट, एस सी कॅटेगरीचा लागलेला एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, एस टी कॅटेगरीचा जो आहे एकोणनव्वद पॉईंट झिरो सात. त्यानंतर ई डब्ल्यू एस आणि पी डब्ल्यू डी यांची एक पण व्हॅकन्सी नव्हती. त्यानंतर बघा, शेवटचा डिव्हिजन राहिलेला आहे यवतमाळ, त्याचा जो कट ऑफ आहे तो बघूया चला. यवतमाळमध्ये जर बघितलं आपण, ओपनचा कट ऑफ लागलेला आहे त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओबीसीचा लागलेला आहे चौऱ्याण्णव पॉईंट सोळा, एस सी कॅटेगरीचा लागलेला आहे त्र्याण्णव पॉईंट पाच, एस टी कॅटेगरीचा ब्याण्णव पॉईंट पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा त्र्याण्णव पॉईंट पाच आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटचा जो आहे पंच्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचे जे टोटल फोर्टी डिव्हिजन आहेत, म्हणजे की चाळीस डिव्हिजन आहे, त्यांचा तुम्हाला मी कट ऑफ आज दाखवलेला आहे. आणि ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन जे आहे बघू शकता. आणि बघा, हा जो कट ऑफ बघून आणि तुमच्या डिव्हिजनमध्ये, ज्या डिव्हिजनमध्ये तुम्ही फॉर्म अप्लाय करणार आहे त्या डिव्हिजनमध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा आहेत ते लक्ष देणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही फॉर्मला भरा. कारण की बघा, यानुसारच तुम्ही जेव्हा फॉर्मला भरसाल तर सिलेक्शन तुमचं पक्कीच आहे. आणि ज्या कोण्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायच्या वेळेस समजत नसेल की सर अजून पण मला समजत नाही आहे, तर त्यांनी मला टेलिग्रामवरती मेसेज करावे, जेणेकरून मी त्यांची मदत करू शकेल. तर अशी ही आजची माहिती होती. आणि मी लगेच तुमच्यासाठी जो आहे कॅटेगरीनुसार, म्हणजेच की तुमच्या कॅटेगरीमध्ये किती व्हॅकन्सी आहेत यावर एक व्हिडिओ देणार आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल आजचा तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.